सोलापूर जिल्ह्यात 11 नगरपरिषद नगरपंचायत निवडणुकांचा निकाल जाहीर झाला असून काही ठिकाणी तिरंगी तर काही ठिकाणी चौरंगी लढतीमध्ये वेगवेगळ्या पक्षांना यश मिळालं आहे.
सोलापूर जिल्ह्यातील 11 नगरपरिषद व नगरपंचायत निवडणुकांचे निकाल जाहीर झाले असून बहुतांश ठिकाणी भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढत असताना त्याविरोधात विविध पक्ष व स्थानिक आघाड्यांमध्ये चुरशीच्या लढती झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. काही ठिकाणी तिरंगी तर काही ठिकाणी चौरंगी लढतीमध्ये वेगवेगळ्या पक्षांना यश मिळाले आहे. अक्कलकोट नगर परिषदेत भाजप विरुद्ध शिवसेना शिंदे गट विरुद्ध काँग्रेस अशी तिरंगी लढत झाली. या लढतीत नगराध्यक्ष पदासाठी भाजप आमदार सचिन कल्याण शेट्टी यांचे बंधू मिलन कल्याण शेट्टी यांनी विजय मिळवला. दुधनी नगरपंचायतीत भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांच्यात थेट लढत झाली. या निवडणुकीत माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांचे पुतणे प्रथमेश म्हेत्रे हे नगराध्यक्षपदी विजयी झाले. मेंदर्गी नगरपरिषदेत भाजप विरुद्ध स्थानिक आघाडी अशी लढत झाली. या ठिकाणी भाजपच्या अंजली बाजारमठ यांनी नगराध्यक्ष पदावर विजय मिळवला. बार्शी नगर परिषदेत भाजप विरुद्ध स्थानिक आघाडी अशी लढत झाली. यात तेजस्विनी कतले यांनी निर्मला बारबोले यांचा पराभव करत नगराध्यक्ष पदावर बाजी मारली. मोहोळ नगर परिषदेत भाजप विरुद्ध शिवसेना ठाकरे गट व काँग्रेस विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गट विरुद्ध अजित पवार गट व शिवसेना शिंदे गट अशी चौरंगी लढत झाली. या लढतीत शिवसेना शिंदे गटाच्या सिद्धी वस्त्रे या विजयी झाल्या. अनगर नगरपंचायतीत राजन पाटील यांच्या नेतृत्वाखाली बिनविरोध निवडणूक झाली असून पाटील या नगराध्यक्षपदी निवडून आले आहेत. पंढरपुरात भाजपला रोखण्यासाठी इतर पक्षांनी स्थानिक आघाडी करत तीर्थक्षेत्र आघाडी स्थापन केली होती. या आघाडीच्या प्रणिता भालके या नगराध्यक्षपदी विजयी झाल्या. सांगोल्यात भाजप, शेकाप आणि शिवसेना ठाकरे गट यांची युती होती, तर या विरोधात शिवसेना शिंदे गट अशी लढत रंगली. या निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाच्या आनंदा माने यांनी नगराध्यक्ष पदावर विजय मिळवला. मंगळवेढा नगर परिषदेत भाजप विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गट अशी लढत झाली. यात राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या सुनंदा अवताडे या नगराध्यक्षपदी विजयी झाल्या. अकलूज नगर परिषदेत भाजप विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गट विरुद्ध राष्ट्रवादी अजित पवार गट अशी तिरंगी लढत झाली. या लढतीत राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या रेश्मा अडगळे यांनी नगराध्यक्षपद पटकावले. करमाळा नगर परिषदेत शिवसेना शिंदे गट विरुद्ध भाजप व राष्ट्रवादी अजित पवार गट युती विरुद्ध सचिन सावंत यांच्या नेतृत्वाखालील स्थानिक आघाडी अशी तिरंगी लढत झाली. या निवडणुकीत शहर विकास आघाडीच्या मोहिनी सावंत या नगराध्यक्षपदी विजयी झाल्या. कुर्डुवाडी नगर परिषदेत शिवसेना ठाकरे गट विरुद्ध राष्ट्रवादी अजित पवार गट व आठवले गट युती विरुद्ध भाजप विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गट व शिवसेना शिंदे गट अशी चौरंगी लढत झाली. या चुरशीच्या लढतीत शिवसेना ठाकरे गटाच्या जयश्री भिसे यांनी नगराध्यक्ष पदावर विजय मिळवला. या निकालांमुळे सोलापूर जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या राजकारणात विविध पक्षांचे बळ आणि स्थानिक आघाड्यांची ताकद पुन्हा एकदा स्पष्ट झाली आहे.